निसर्गाच्या आघाताने समृद्धीचा घास घेतला होता, पण या भूमीच्या सुपुत्राने विकासाचा ध्यास घेतला होता. ही अशीच काहीशी कथा आहे न्हावा खाडीच्या रामबाग उद्यानाची. हे रामबाग उद्यान म्हणजे केवळ एक उद्यान नसून एका सुपुत्राने आपल्या धरणी मातेची हिरव्यागार शालूने भरलेली खणा नारळाची ओटी आहे. प्रत्येक विकास हा खास असतो, कारण त्यामागे एक इतिहास असतो. एकेकाळी भातशेतीने समृद्ध असलेली ही जागा आणि श्री म्हसेश्वराचे छोटेसे टुमदार मंदिर ही याची ओळख. पण न्हावाखाडी फुटल्याने या जमिनीची सुपीकता हरवली आणि जमीन ओसाड बनली, ज्यामुळे उत्तरपाडा, मधलापाडा,
मोठा पाडा
या तिन्ही गावांची वाताहात झाली. पण ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओसाड पडलेल्या पुणे जहागिरीत सोन्याचा नांगर फिरवून त्याला सुजलाम सुफलाम केले, त्याच ध्येयाने या न्हावा खाडीच्या सुपुत्र या जमिनीच्या उद्धारासाठी झटत होता. आणि तो सुपुत्र म्हणजे माननीय लोकनेते श्रीयुत राम शेठ ठाकूर. राजकारण आणि समाजकारण यांची उत्तम सांगड घालणारे श्रीयुत रामशेठ ठाकूर त्यांच्या या दूरदृष्टीमुळेच लोकनेते म्हणून प्रसिद्ध आहेत. आणि या लोकनेत्याने देखील लोकांच्या मनातील गोष्ट अचूक हेरून या ओसाड जमिनीचा उद्धार करायचा निर्णय घेतला. पंधरा वर्षांपूर्वी विकासाची पायाभरणी झाली.
प्रशस्त पार्किंग लॉट, मोरपंखी एंट्री गेट, श्री म्हसेश्वर मंदिर, सुंदर तलाव, सुबक झोपाळे.